नमस्कार, Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. दिवसाढवळ्या बंदूक घेऊन नाचतानाच्या व्हायरल व्हिडिओने यूपी पोलिसांचे लक्ष वेधले. बंदुकीसह नाचत असलेल्या एका व्हायरल व्हिडिओने यूपी पोलिसांकडून प्रतिसाद दिला. फुटेजमध्ये लोक संतप्त झाले आहेत. हातात बंदूक घेऊन रस्त्याच्या मधोमध रील काढत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. प्रभावक दिवसाढवळे शस्त्रे दाखवताना दिसतात. हा व्हिडिओ लखनौमध्ये शूट करण्यात आल्याची माहिती आहे. लखनौची इंस्टाग्राम स्टार सिमरन यादव महामार्गावर पिस्तूल घेऊन आणि समाजात तिच्या समुदायाची ताकद दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवून कायदा आणि आचारसंहितेचा खुलेआम उल्लंघन करत आहे. परंतु अधिकारी मौन बाळगून आहेत. व्हिडिओत दिसत आहे की ती महिला हातात बंदूक घेऊन रस्त्याच्या मधोमध उभी आहे. व्हिडिओ पुढे जात असताना ती बॅकग्राऊंड स्कोअरशी लिपसिंग करते आणि ओपन ॲप फिरवायला सुरुवात करते. काही दिवसापूर्वी शेअर केल्यापासून पोस्टने एक हजार तीनशेहून अधिक दृश्ये गोळा केली आहेत. या व्हिडिओवर अनेक लोकांनी टिप्पण्या केल्या आहेत. प्रतिक्रिया देताना यूपी पोलिसांनी लखनौ पोलिसांना टॅग केले आणि लिहिले, कृपया याकडे लक्ष द्या. नंतर उत्तर दिले की प्रभावशाली व्यक्तीवर आवश्यक कारवाई करण्यात आली आहे. आणखी एकाने टिप्पणी केली की अशा कल्पना फ्लश केल्या पाहिजेत. अतिरिक्त शिक्षा म्हणून अशी खाती इंस्टाग्रामवरून काढून टाकली पाहिजेत. धन्यवाद. vasaiहून मी शैना शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.